नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये मध्ये मी सध्या आहे आणि प्रभाग क्रमांक तीनमध्ये शिवसेनेच्या मीनल पाटील ह्या खरं तर शिवसेनेकडून इच्छुक होत्या, पण त्यांना आमदार बालाजी कल्याणकर, जे नांदेडचे उत्तरचे आमदार आहेत बालाजी कल्याणकर, यांनी त्यांचं तिकीट कापलं, त्यामुळे त्या अपक्ष उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल के केली आहे. आपल्यासोबत स्वतः मीनल पाटील आहेत. ताई, खरं तर अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे तुम्ही आणि सा आठ महिन्यापासून तयारी करत होतात, भलं मोठं कार्यालय श्रीकांत शिंदे साहेबांच्या हातानं उद्घाटन केलं, जनसेवेत उतरल्या होतात आणि तुमचं तिकीट कापलं ऐन वेळेला.
अगदी बरोबर. सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. तुम्ही अगदी बरोबर बोललात. माझं ऐनवेळेला तिकीट कापलं गेलं. मी माझ्या कामाची सुरुवात केली मागच्या सात आठ महिन्यांपासून माझ्या या सांगवी प्रभागामध्ये. कारण तर मी जिथे आपण सध्या उभे आहोत ते माझं स्वतःचं कार्यालय आहे, जिथे माझी स्वतःची जागा आहे. आणि पूर्वी आम्ही मुंबईला होतो. माझे पती मिस्टर गजानन पाटील हे जेव्हा आप शिंदे साहेब मुख्यमंत्री होते दोन हजार बावीसमध्ये, त्या काळामध्ये त्यांनी जनकल्याण कक्षाची स्थापना केली होती. तर त्या जनकल्याण कक्षाच्या माध्यमातून अकरा नमोसूत्रे, शासन आपल्या दारी अशी भरपूर सामाजिक कार्याची कामं केली होती. आणि त्याच कामाला मी प्रभावित होऊन असंच ठरवलं की आपणही कुठेतरी सामाजिक कार्याला चालू केलं पाहिजे, कारण आपण या मातीचं देणं लागतो. तर म्हटलं कुठून सुरुवात करायची, तर तिकडे सुरू करण्यापेक्षा आपण जिथे माझ्या पतीचा जन्म झालेला आहे, सासर म्हणजे तेच असतं आपलं, जिथे माझ्या पतीचा जन्म झालेला आहे, म्हटलं आपण त्याच मूळ गावापासून आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात करावी. त्यासाठी आम्ही मग निर्णय घेतला आणि मग मी माझ्या गावी परत आले. जिथे आपण सध्या उभे आहोत तिथून आम्ही आमच्या कामाची सुरुवात केली. पहिले तर आम्ही जागा घेतली, बांधकाम सुरू आहे, अगदी सात आठ महिन्यांमध्ये आम्ही राहायला सुद्धा येणार आहोत. मग म्हटलं कामाची सुरुवात करायचं तर आपण जिथे राहतो त्या प्रभागातूनच करूया. मी स्वतः तो माझा प्रभाग फिरून पाहिला, बरेच काही कामे झाली होती आणि बरीचशी सारी कामे करणं गरजेचे आहेत, विकासाची कामे, असं मला लक्षात आलं.
बरं, आता तुम्ही प्रभाग क्रमांक तीन हा पिंजून काढलाय असं कळतंय आणि काय काय समस्या समोर येतात महिलांच्या? खरं तर सी सी टी व्हीचे प्रश्न असतील, महिला भयमुक्त वातावरणात फिरल्या पाहिजेत आणि पथदिव्यांचा देखील प्रकाशमान झाला पाहिजे रात्री, रस्त्याचे, नालीचे, पावसाळ्यामध्ये नाल्या तुंबतात, काय प्रश्न आहेत तुमच्या प्रभागात?
बरोबर आहे. मी जवळपास पाच फेऱ्या कंप्लीट केलेल्या आहेत. मी जेव्हा सर्वप्रथम हा प्रभाग निवडण्याच्या अगोदर तर मी जेव्हा जागा घेत होतो तेव्हा आमच्या सांगवी प्रभागाला खूप हीन भावनेने बघितलं जायचं. तर दरवेळेला असं बोलाय, आम्ही जेव्हा इकडे राहण्याचा विचार केला, आम्हालाच आमच्या नातेवाईकांनी म्हणलं की तुम्ही तिकडच्या भागात कशाला राहताय. मग मला उत्सुकता झाली की तुम्ही असं का हीन भावनेने बघता, म्हणून मी स्वतः प्रभाग पूर्ण फिरून पाहिला स्कूटीवरती. मग त्याच्यानंतर विचार केला की आपण केलं पाहिजे. तर प्रामुख्याने ज्या गोष्टी असायला पाहिजेत, जसं की रस्ते, नाली, पाणी, स्ट्रीट लाईट. तुम्ही आत्ताही माझ्या प्रभागात फिरून बघा, काळोख पसरलेला आहे. अगदी लहान लहान मुलं. बऱ्याच वेळा मी प्रभागात फिरत असताना रस्ते तर नाहीच आहेत, पण ज्या प्रकारचं वातावरण आहे लहान मुलांसाठी सुद्धा खूप अतिशय डेंजरस अशी परिस्थिती आहे तिथे, तर आपण त्यावरती काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बरं बरं. खरं तर तुमच्याकडे शिवसेनेचं पद देखील आहे. आता अपक्ष उमेदवारी दाखल केली, याला बंडखोरी म्हणता येईल का? का निवडून येऊन पुन्हा शिवसेनेतच जाणार आहात तुम्ही?
आम्हाला श्रीकांतदादा शिंदे साहेबांचे आदेशसुद्धा होते आणि आमच्या नावानिशी त्यांनी ए बी फॉर्मसुद्धा पाठवला होता.
बरं.
आमच्या समोर दादांनी फोनसुद्धा करून सांगितला होता, तरीसुद्धा आमचं तिकीट जाणीवपूर्वक कापलं गेलं.
हम्म. हम्म. बरं.
कारण तर त्यांना असं वाटलं की भविष्यामध्ये जाऊन कुठेतरी आम्हाला धोका असू शकतो, फक्त या कारणास्तव आमचं तिकीट कापलं गेलं.
हम्म. बरं. हम्म.
अतिशय निराश झाले मी पण, कारण आम्हाला शंभर टक्के हमी होती की आपल्याला तिकीट मिळणारच आहे आणि आपण पुढे जाणारच आहोत.
हम्म. हम्म. बरं. और कोण?
त्याच्या त्याच्यानंतर दोन दिवसांनी माझ्या सांगवी प्रभागातील जनता झुंबडच्या झुंबडनी ऑफिसला हजारोच्या संख्येने येण्यास सुरुवात केली त्यांनी आणि त्यांनी ते त्यांनी मला पाठिंबा दिला की तुम्ही ताई पुढे गेलंच पाहिजे, आमच्यासाठी आलंच पाहिजे, तुमच्याशी एक प्रकारचं नातं माझ्यासोबत निर्माण झालेलं आहे, ते कधीही तुटू शकत नाहीत.
बरं, बोला. हम्म. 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 हम्म.
खूप साऱ्या अपेक्षा आमच्या तुमच्या तुमच्यापासून जुडलेल्या आहेत, त्याला त्यासाठी तुम्ही माघार घेऊ शकणार नाहीत, असा त्यांनी मला पाठिंबा दिल्यावर मी कुठेतरी हिंमत धरली आणि विचार केला की आपण जनतेसाठी, मी जनतेसाठी काम करत होते ना, जनतेची इच्छा आहे तर आपण जनतेसाठी पुढे गेलं पाहिजे, हा विचार माझ्या मनात आला.
हम्म. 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 बरं. हम्म.
आणि मग त्यामुळं आपण माझी जनता जर माझ्यासोबत खं खंबीरपणे उभी असेल तर ऑब्व्हियसली आपण त्यांच्यासाठी पुढे जायलाच हवं.
हम्म. हम्म. बरं.
त्यासाठी मग मी उमेदवारी कंटिन्यू ठेवली आणि अपक्ष म्हणून फॉर्म भरला.
बरं.
जे झालं गेलं असो, मला त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं, कारण कसं असतं शेवटी नशिबाच्या गोष्टी असतात.
हम्म. बरोबर.
मला माझ्या कामावरती विश्वास आहे, मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे. माझ्या जनतेने मला जे आत्तापर्यंत मी त्यांना प्रेम दिलं, त्यांनी मला प्रेम दिलेलं आहे.
हम्म.
महिलासुद्धा माझ्या ऑफिसला येऊन विनंती करतात की ताई आमचंसुद्धा मन खूप दुखावलं गेलं, जसं आम्हाला कळालं की तुम्हाला तिकीट नाही मिळालं, आम्हाला अतिशय वाईट वाटलं, पण ताई तुम्ही अपक्ष राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्हाला फक्त तुमचं चिन्ह सांगा, तुमची काय निशाणी असेल आम्ही क आणतो, असा मला विश्वास दिल्यानंतर मी स्वतः ठरवलं की आपण पुढे जायलाच पाहिजे.
हम्म. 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 बरं. बरं, निवडून येऊन शिवसेनेतच जाणार आहात तुम्ही?
आम्ही तर त्यांना आमचे देव माणूस मानतो.
बरं. शिंदे साहेब.
माननीय माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि श्रीकांतदादा शिंदे साहेब या दोघांनाही आम्ही आमचे देवासारखे मानतो, कारण आम्ही त्यांना अगदी जवळून पाहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
पाटील साहेब जेव्हा त्यांच्याकडे काम करत होती, चोवीस तास ते जनसेवा करतात.
हम्म.
तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे आज सगळ्यांच्या मनामध्ये शिंदे साहेब किती जास्त आहेत आणि त्यांच्याबद्दलची जी रिस्पेक्ट आहे ना, आपल्याला एखादा रोल मॉडेल बनला तर त्यांची रिस्पेक्ट आपण मनातून कधीच निघून देऊ शकत नाहीत.
हम्म. हम्म. बरं. तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत, खरं तर आता आमदार साहेब बालाजी कल्याणकर जे आमदार आहेत त्यांनी तुमचं तिकीट कापलं.
अ, तुम्ही त्यांना विचारणा केली नाही का? कारण तुमच्या नावाचा एबी फॉर्म तुम्ही म्हणताय की मुंबईहून आला आला होता मुंबईवरून.
तर त्यांनी जर एखादी गोष्ट जाणीवपूर्वक केली हे दिसत असेल तर आपण काय जाऊन विचारणार?
बरं.
जेव्हा गोष्ट एकदा हातातून निघून गेली त्याला विचारण्यात काही अर्थ नसतो.
हम्म.
आणि दुसरी राहिला प्रश्न दुसऱ्या गोष्टींचा, एखादी गोष्ट जर आपल्या नशिबात असेल ना तर त्याला कोणीही बदलू शकत नाही, कोणीही टाळू शकत नाही.
हम्म. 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 बरं. बरं.
आपलं काम आणि आपलं नशीब या दोन गोष्टींवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि आपण चाललं पाहिजे.
हम्म. हम्म. बरं, त्यांनी कोणाला उमेदवारी लावली आणि अ, आता तुम्ही म्हणजे बालाजी कल्याणकर या आता तुम्ही त्यांच्या अपोजिटमध्ये जा, तुम्ही बंडखोरी, थोडक्यात बंडखोरीच म्हणावी लागेल, अपक्ष तुम्ही दाखल केली, पक्षाने आदेश दिले ते ठीक आहे. अ, त्यांनी काय विकास केला आता तुमच्या उत्तर विधानसभेमध्ये? आता खरं तर बोलायला हरकत नाही तुम्हाला, तुम्हाला तिकीट दिलं नाही त्यांनी.
त्यांनी एक जाहीरनामा काढला होता मध्यंतरी, असं माझ्या कानावर आलं आणि त्यांनी असं मला लक्षात आलं की सत्तावीस कोटींची कामं केलीत, पण मला नाही माहिती त्यांनी ती कुठे कामं केलेली आहेत, केले असतील त्यांच्या मतानुसार.
हम्म. हम्म.
पण मला अजूनही असं वाटतं की आपण बरीच सारी कामं करणं बाकी आहेत आणि आपण त्याच्यावरती के करायला पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक नगरसेवक म्हणजे फक्त रस्ते किंवा नाली पाणी एवढाच नसतं, तर प्रभागात कोण कोण राहतं, तर ज्येष्ठ मंडळी राहतात, त्यांच्यासाठी आपण विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर लहान मुलं असतात आणि स्कूलला जाणारे विद्यार्थीसुद्धा असतात, तर त्यांच्यासाठी आपण शाळांचं आयोजन काय, स्कूलसाठी आपण काय योगदान देऊ शकतो, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा लहान मुलं असतील त्यांच्यासाठी आपण उद्यानं करू शकतो का, या हा सुद्धा आपण विचार केला पाहिजे.
हम्म.
जसं की तुम्ही म्हणालात, तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की मी मुंबईवरून आलेली आहे, तर मुंबईमध्ये नवी मुंबईला राहत असताना मी पाहिलं की एखादा प्रभाग म्हणजे कसा असतो, तर प्रभागामध्ये तुम्ही पण बघत असाल की कंपल्सरी एक उद्यान असतं, लहान मुलांना खेळण्यासाठी जागा असते, मग मग फिरण्यासाठी एक ट्रॅक असतो, विरंगुळा करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी जागा असते.
हम्म. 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 बरोबर.
तर या सगळ्या गोष्टी, परत स्वच्छता असतेच, रस्ते, नाली, पाणी, स्ट्रीट लाईट या सगळ्या गोष्टी असतात, पण त्याचबरोबर शाळा, स्कूलिंगसुद्धा असते चांगल्या प्रकारे. तर आमचा आम्ही मी ती संकल्पना घेऊन इथे आली आहे आणि त्या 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 संकल्पनेचा आणि माझ्या सांगवी प्रभागाचा विकास करण्यासाठी मला कोणीही रोखू शकणार नाही आहे.
बरं. अ, आमदार साहेबांनी तुम्हाला एबी फॉर्म लावला नाही, ज्यांना लावला प्रतिस्पर्धी म्हणून आणि इतर पक्षांचे नेते जे नगरसेवक पदासाठी उभे आहेत त्यांच्याकडे कसं बघता तुम्ही? कसं बघता प्रतिस्पर्ध्यांकडे कसं बघता तुम्ही? म्हणजे तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन तर समोर जातच आहात, पण उमेद उमेदवार म्हणून एक प्रतिस्पर्ध्यांकडे कसं बघता?
बघा, त्यांनी आत्तापर्यंत काय केलं तेव्हा किंवा त्यांनी कसं असायला पाहिजे याच्यापेक्षा मला असं वाटतं की मी कसं असलं पाहिजे किंवा आपण जनतेसाठी कसं असलं पाहिजे हे जास्त गरजेचं असतं, है ना.
हं. बरं. हां.
आपण जनतेपर्यंत समजा कुठे कमी पडत असेल तर समजा माझ्यावरती कोणी आरोप जर घेत असेल तर त्याला मी पॉझिटिव्ह वेने बघेन, आपल्यामध्ये सुधारण्याची गरज आहे असा मी विचार करेन, जनतेमध्ये जाईन, जनतेचा विचार घेईन, मी माझ्या कामातून उत्तर देईन.
हं. हं. बरं. बरं. हं. म्हणजे थोडक्यात तुम्ही तुम्ही तुमच्या कामातून उत्तर देणार आहात. बरं, आपण पाहतो की तिकडे दाखवा, आपण पाहतो की तुम्ही शिवसेनेत होतात आणि महानगरपालिकेचा फोटो आहे, विजयी भवन म्हणून नाव आहे, शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली नाही, खरं तर अपक्ष लढताय, काय सांगा?
बरोबर आहे.
ती मी असंच प्रभागामध्ये फिरत असताना एक आमचे सूर्यवंशी काका म्हणून आहेत, त्यांचं त्यांना ते माझ्या कामावरती एवढे प्रभावित झाले की तुम्ही जनतेसाठी एवढे फिरता, तुम्ही कसल्याही प्रकारचा विचार करत नाही, सकाळपासनं संध्याकाळपर्यंत जनतेमध्ये असता, त्यांच्या प्रत्येक गोष्टी समजून घेता.
हम्म, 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 हम्म,
इवन आम्ही आरोग्य सवलत कार्डसुद्धा दिलं, तुम्ही आमच्या जनतेचा एवढा विचार करता ताई, म्हणून ते प्रभावित होऊन त्यांनी मला ते गिफ्ट दिलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यांच्या घरी जेव्हा गेले फर्स्ट टाईम भेटीसाठी तर तेव्हा त्यांनी ते मला प्रेझेंट म्हणून दिलेलं आहे आणि मला अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं लो जनतेचा माझ्यावरती हा विश्वास बघून, आणि तो विश्वास मी नाही तोडायला पाहिजे यासाठी मी आता उमेदवारी अपक्ष म्हणून लढत आहे.
बरं, बरं. हां, हां, हां. हम्म, हम्म. बरं, बरं.
आणि आता माझ्या पक्षाचं चिन्ह आहे, मी तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छिते की माझ्या पक्षाचं सिम्बॉल जे आहे ते आहे छत्री.
हम्म, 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 हम्म. बरं.
तर माझ्या मला नक्कीच विश्वास आहे की माझ्या सांगवी प्रभागातील जनता ही छत्री या चिन्हावरती दाब बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करतील.
बरं, भाजपाचे देखील उमेदवार असतील तुमच्या विरोधात. भाजपा अशोक चव्हाणांवर आरोप होतात की पन्नास पन्नास लाख रुपये घेऊन उमेदवाऱ्या दिल्या.
हे तर काही मला आयडिया नाही आहे, पण मला माझ्या स्वतःच्या कामावरती विश्वास आहे, त्यामुळं माझ्यासमोर कोण आहे मी यांचा विचार कधी करतच नाही.
बरं, बरं, बरं. नक्कीच विजयाची खात्री आहे तुम्हाला?
येस, डेफिनेटली.
बरं, बरं. आपण पाहू शक बरं.
कारण शिंदे साहेबांचे आणि श्रीकांत दादांचे आशीर्वाद आमच्यासोबत नेहमी आहेत आणि ते कायमच असणार आहेत, त्यामुळे मला विश्वास आहे.
हम्म. बरं.
कारण आम्ही या गोष्टी सगळ्या त्यांच्याकडनं शिकून आलो आहे. आमच्या रक्तारक्तामध्ये शिवसैनिकांचं रक्त बिनसलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही आज जरी पक्षाचं चिन्ह माझ्यासोबत नसलं तरी त्यांच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या आम्ही शिकलेल्या आहेत आणि ते कायमच आमच्यासोबत राहणार आहेत.
हम्म. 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 बरं. बरं, तुमची जी वक्तृत्व शैली आहे ती अ, चांगली आहे. तुम्ही म्हणजे अ, राजकारणाचे गट्स तुमच्यात आहेत आणि अ, तुम्ही तुमच्या कामातून उत्तर देणार आहात. म्हणजे कसं कसं बघता की तुम्हाला जन सुशिक्षित उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. काय तुमचं शिक्षण काय झाले, परिचय काय?
माझं एम टेक झालेलं आहे कंप्लीट कम्प्युटर सायन्समध्ये आणि मला टोटल दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे I T इंडस्ट्रीमध्ये.
बरं. हम्म.
मी विप्रोसारख्या नामांकित कंपनीमध्ये जॉबवरती होते.
हम्म. बरं.
पण माझे तसा माझा समाजकारणाशी पहिले संबंध नव्हता, पण माझे पती जेव्हा लग्नाच्या पूर्वी माझ्या वडिलांचं मी सामाजिक कार्य पाहिलं आणि लग्नाच्या नंतर मी माझ्या पतींचं, जसं की मी तुम्हाला सांगितले दोन हजार बावीसमध्ये मी जास्त प्रभावित झाले, कारण ते रात्रंदिवस ज्या प्रकारे जनतेची सेवा, समाजसेवा करत होते, तर त्यामधून मी उत्स्फूर्त स्फूर्त मला उत्स्फूर्ती मिळाली की आपणही काहीतरी समाजाशी केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं मी निर्णय घेतला आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मी माझा जॉब सोडला आणि कायमस्वरूपीसाठी मी माझ्या राहत्या गावी, जिथे माझ्या पतींचा जन्म झाला, त्या जन्मभूमी ज जन्मभूमीला मी परतले आणि मी माझा कामाचा वसा हाती घेतला आणि तो की कायमस्वरूपी राहणार आहे.
हम्म. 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 बरं, उद्यापासून प्रचाराला सुरुवात होतोय. अ, कशा कशी प्रचाराला सुरुवात करणार आहात उद्यापासून?
आम्ही एक रोडमॅप बनवलेला आहे की आपण जनतेपर्यंत, जनतेच्या सगळ्यांच्या मनामध्ये तर मी ऑलरेडी आहे.
हम्म. हम्म.
आता फक्त मला मेहनत घ्यावी लागणार आहे, ते म्हणजे माझं जे पण छत्री हे जे चिन्ह आहे हे मला सर्वांपर्यंत पोहोचवणं सध्याच्या परिस्थितीला अत्यंत गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं मी त्यावरती त्यानुसार रोडमॅप बनवलेला आहे आणि त्यानुसार मी उद्या नारळ फोडून मी माझ्या कामाची सुरुवात करणार आहे.
हम्म. नक्कीच आपण पाहू शकतो की या होत्या प्रभाग क्रमांक तीनच्या अपक्ष उमेदवार मिनल पाटील आणि एकंदरीत बघितलं तर जनतेशी नाळ कशा पद्धतीनं जोडून ठेवतात याचं जिवंत उदाहरण त्यांनी आपल्याला सांगितलं आणि येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि येणाऱ्या सोळा तारखेला भरघोस मतांनी त्यांचा विजय होईल अशी प्रतिक्रिया मिनल पाटील ज्या अपक्ष उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक नांदेड शहरातल्या तीनमधल्या त्यांनी दिलेली पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, yuvakranti news, Nanded.